You're watching Ahmednagar City Channel.
हजरत सरकार पीर शाह शरीफ यांचा संदल उरूस संपन्न. नगर शहरात हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक हजरत सरकार पीर शाह शरीफ यांचा आठशे एकविसावा संदल व उरूस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मरून सादिक भाई फ्रेंड सर्कल यांच्या वतीने चादर अर्पण करण्यात आली. यावेळी माजी महापौर अभिषेक कळमकर, अनिस शेख, आफताब जहागीरदार, अमन शेख, अब्दुल्ला कुरेशी, जिशान शेख, वाहिद खान, जाकीर शेख, मुशबर शेख, सईद शेख आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Nagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.